आमचे आईवडील शिक्षक होते, त्यामुळे त्यांच्या सर्व्हिसचा बराच काळ बस्ती आणि सावरगाव या ठिकाणी गेला. आता रिसेंटली बस्तीला जाणं झालं, त्यावेळेस आम्ही बहिणीच्या मैत्रिणीकडे गेलो. त्यांच्या गॅलरीतून शेतांचा खूप छान असा व्ह्यू दिसत होता. फार पूर्वी आम्ही ज्या घरामध्ये रामायण आणि महाभारत बघायला यायचो ते घरही या गॅलरीतून दिसत होतं.
तो बंगला असायचा ना, आपण यायचं तिथे. इथून छान आहे व्ह्यू.
बहिणीच्या मैत्रिणीचे मिस्टर म्हणजे त्या दाजींनी अतिशय युनिक असं कलेक्शन भांड्यांचं गोळा केलं होतं. मग जुनी किटली असेल, जुना घंटा.
ग्लास पण युनिक आहेत एकदम. हा काय
हे खरेदी केलेले ती सेट घेतली.
हा सेट घेऊन खरेदी केलं कुठं? जुना बाजार.
नाही, इथे आपल्या ती पितळाचं आणि तांब्याचंच वापरते. जुन्नरला कोणतं दुकान?
घंगाळ. घंगाळ
पण तिथं जुन्यात भेटलेलं खूप वर्ष झाले त्याला म्हणजे.
त्या दाजींना खरं तर जुनी भांडी गोळा करण्याचा एक प्रकारचा छंद आहे. मग यामध्ये जुना घंटा आहे, परत जुनी तपेलं आहे. त्या दाजींना जुनी नाणी गोळा करण्याचा देखील छंद आहे. त्यांच्या मोबाईलमध्ये त्या जुन्या नाण्यांचा फोटो होता, तो त्यांनी मला दाखवला.
पाच पाच पैसे इथे ऑलिमचे दहा पैसे आहेत, तुम्ही वापरलेत, एक दोन पैसे पण वापरले नसतील.
नाही नाही, एक दोन नाही, आम्ही पाच पैशापासून.
दहा पैसे वीस पैसे ते आहेत शेवट शेवटी.
हा
त्याच्या खाली दहा पैसे पाच पैसे आहेत ना, पितळेचे पण आहेत, पितळेचे आहेत.
हा, ते पण पितळेचे पण आहेत का?
हो, त्या त्याच्या आधीचा काळ आहे हा.
अच्छा. हा.
हां.
त्यानंतर त्यांनी घरातील पुस्तकांचं कलेक्शनही दाखवलं. अतिशय जुन्या प्रकारची पुस्तकं, मग यामध्ये कथा, कादंबऱ्या, भगवद्गीता म्हणजे देवांचीही सर्व प्रकारची पुस्तकं त्यांच्या पुस्तकांच्या कलेक्शनमध्ये होती. त्यानंतर आम्ही तिथून निघालो आणि रस्त्याने चालू लागलो. हा जो रस्ता आहे या रस्त्यावर फार पूर्वी वडाची झाडं दोन्ही बाजूला असायची आणि खूप छान अशी सावली पडायची. याच रस्त्याने कधी काळी मी सायकलवर खूप फिरली आहे. सावरगावमधून एक रुपयाला एक तासाला भाड्याने सायकल मिळायची, तर ती सायकल घेऊन मी या रस्त्याने खूप फिरली आहे. चालताना रस्त्याने चालताना मी आणि माझी बहीण याबद्दल बोलत होतो आणि शरयूलाही सांगत होतो. या रस्त्यावर लहानपणी आम्ही सकाळी सकाळी अगदी सात आठ मुला मुलींचा ग्रुप रनिंग करायला यायचो, तर तेही मला <laughs> आठवलं. रस्त्याने चालताना प्रदीप शेठचा बंगला त्या ठिकाणी दिसला. हा खरं तर गावातला पहिला सिमेंट कॉन्क्रीटचा बंगला होता.
आणि ह्या बंगल्याचं त्यावेळेस खूप आकर्षण असायचं की काय असेल, कसा असतो बंगला, आतून कसा दिसतो. नंतर खरं तर गावात आमची एंट्री झाली आणि मग गावाच्या सुरुवातीलाच टी व्हीवाल्या बाबांचं घर लागतं. ज्या घरात गावातला पहिला टी व्ही, पहिला टेलिफोन, त्याचबरोबर पहिली गाडी, पहिली कार त्यांच्या घरासमोर लागायची. आणि ती कार बघण्यासाठी सुद्धा आम्ही लहान मुलं खूप उत्सुक असायचो की मे महिन्याच्या किंवा दिवाळीच्या सुट्टीला जेव्हा ती गाडी त्यांच्या दारासमोर येऊन उभी राहायची त्यावेळेस आम्ही त्या गाडीच्या अवतीभोवती गर्दी करायचो.
असं इथे एक हे एक एकच गावातलं घर होतं जिथं फोन पण होता आणि टी व्ही पण होता वे ह्या घरात.
बाजूलाच ग्रामपंचायत होती आणि या ग्रामपंचायतीच्या अंगणामध्ये बसून आम्ही व्हिडिओजवर आणि पडद्यावर अनेक पिक्चर बघितले. मला आठवते गोधड्या पांघरुणं घेऊन आम्ही त्या ठिकाणी बसायचो आणि चित्रपटाचा आनंद घ्यायचो. आणि हो, हे तेच घर ज्या घरात आम्ही राहायचो. गावात अगदी मधोमध घर होतं, त्यामुळे या अंगणात खूप सारी भजनं व्हायची. मला आठवते माहेरची साडी पिक्चर ज्यावेळेस रिलीज झाला त्यावेळेस थिएटरला जाणं शक्य नव्हतं, तर एक टेप रेकॉर्ड आणला होता आणि त्या टेप रेकॉर्ड मध्ये त्याचा ऑडिओ लावला होता, ती कॅसेटचा कॅसेट लावली होती आणि गावातल्या अनेक लोकांनी या अंगणात या पायऱ्यांवर बसून तो पिक्चर माहेरची साडी हा ऐकला होता, बघितला नव्हता तर ऐकला होता. याच घराच्या अंगणात मी खूप सारी पायटिकरीचा खेळ खेळली आहे, दोरी उडी खेळली आहे. आमच्या मैत्रिणींचा खूप छान असा ग्रुप असायचा.
हे अजून पण हे आम्ही वापरलेलं आहे.
आमच्या याच घरात मे महिन्याच्या किंवा दिवाळीच्या सुट्टीत मुलामुलींची अतिशय जत्रा असायची आणि आम्ही पत्त्यांचा डाव खेळायचो, परत आटचल्लस खेळायचो. गावासाठी खरं तर आमचं घर ऑलमोस्ट सगळ्या गावासाठी ॲक्सेसिबल असायचं. कालांतराने आमच्याकडंसुद्धा टी व्ही आला आणि तो टी व्ही बघण्यासाठी आमच्या घरातसुद्धा गर्दी व्हायला लागली. त्यामुळे घर अगदी भरून जायचं. घरात अभ्यासासाठी म्हणूनसुद्धा आमचे मित्रमैत्रिणी येऊन बसायचे. हे अख्खं घर माझी आई आणि दोन्ही बहिणी शेणाने सारवून घ्यायच्या. इथे बाजूला खूप मोठं पिंपळाचं झाड होतं. म्हणजे आत्ता जे दिसतंय ह्याच्यापेक्षासुद्धा कितीतरी पटीने मोठं असं पिंपळाचं झाड होतं.
कुठलं? ह्याच्यापेक्षा मोठं होतं जे जुनं होतं ना, जुनं ह्याच्या तिप्पट चारपट मोठं होतं. म्हणजे विचार कर, म्हणजे मी तो तेवढा पिंपळ अजून कुठे बघितलाच नाही, एवढा मोठा.
अगदी बाजूलाच विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे आणि माझ्यासाठी हे अतिशय खास आहे, कारण आयुष्यात जेव्हा मंदिर कळायला लागलं तेव्हा सर्वप्रथम हेच मंदिर माझ्यासमोर होतं. हीच विठ्ठलाची आणि रुक्मिणीची मूर्ती माझ्यासमोर होती, त्यामुळे ही मूर्ती बघूनच मन अतिशय प्रसन्न होतं.
निघताना एका रिलेटिव्हच्या घरी गेलो तर त्यांच्याकडे ही पर्शियन कॅट होती.
हे रुबी,
आई, पर्शियन आहे का ही?
हा, किती गोड आहे ना.
हे काय तिचं ते खाद्य आहे. आपलं जेवण नाही जेवत ती.
पेडिग्री.
नंतर तिथून निघताना शाळेचं ओझरतं दर्शनही घेतलं. आयुष्यातली कितीतरी वर्ष सरली, पण हे गाव अजूनही मला आठवतं. माझ्या स्वप्नामध्ये अजूनही हे गाव येतं, इथली माणसं येतात. उंच भला मोठा पिंपळ दिसतो, त्याच्या सावलीत बागडणारी आम्ही मुलं दिसतो. गावातनं बाहेर निघताना अर्थात दत्त मंदिराचं दर्शन घेतल्याशिवाय इथून बाहेर निघता येत नाही. मीना नदीच्या काठावर वसलेलं हे दत्त मंदिर आता जरा हे याचं बांधकाम झालं आहे, त्यामुळे अतिशय सुशोभनीय असं दिसतंय. परंतु त्यावेळेस मला आठवतं आहे, म्हणजे आम्ही बस्तीला राहायचो आणि सावरगावला आमची शाळा असायची आणि शाळेतनं जाताना किंवा येताना एकही दिवस असा गेला नसेल की आम्ही चप्पल काढून आत मंदिरात जाऊन दत्त भगवानांचं दर्शन घेतलं नसेल. त्या दिवशी गुरुवारही होता. योगायोगानं आम्हाला श्री दत्तगुरूंची ही विलोभनीय अशी मूर्ती दिसली आणि आमचा दिवस खरंच खूप छान गेला. मंदिराच्या अगदी बाजूलाच मीना नदी आहे. या मीना नदीतूनच आम्ही शाळेला जायचो. शाळेतून सुटलो की यायचो. मधल्या सुट्टीत जेवणासाठी सुद्धा आम्ही नदीतून यायचो. त्यावेळेस नदीला फारसं पाणी नसायचं. मला आठवतं आहे, आई गोधड्या धुवायला इथे आणायची, आम्ही दिवाळीची भांडी घासायला पण इथं आणायची आणि ती सुकवूनच घरी न्यायचो. या पाण्यात अगदी मनसोक्त खेळलो आहे, मनसोक्त डुंबलो आहे. खरं तर आम्ही खूप नशीबवान आहोत की आमच्या आयुष्यातला एक काळ गावामध्ये गेला. ह्या मातीशी, माणसांशी आम्ही जोडलो गेलो. हे गाव विसरणं माझ्यासाठी तरी केवळ अशक्यच आहे. इथल्या आठवणींना हृदयाच्या एका कप्प्यात, मनाच्या एका कप्प्यात मी साठवून ठेवलं आहे. एवढंच सांगते आणि थांबते. हा व्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.